मित्रांनो नमस्कार. दातांचं आरोग्य कसं जपायचं हे आपण बघूया. दात हे एकदम महत्त्वाचा अवयव आहे. दातांचं आरोग्य जर बिघडलं तर पूर्ण शरीराचंच आपले आरोग्य बिघडत असते. द दात हे आपल्याला आयुष्यामध्ये एकदाच मिळतात, पुन्हा दात उगवून येत नाहीत. दात पडल्यानंतर परत कृत्रिम दातच बसवावे लागतात. दुसरी गोष्ट, दात नसतील किंवा दात दातांमध्ये आजार असतील तर आपल्याला अन्न नीट चावता येत नाही. अन्नाचं नीट चर्वण जर झालं झालं नाही तर अन्नाचा जो पचनाचा पहिला टप्पा आहे तोच नीट जर झाला नाही तर पुढं आपल्याला पचनाच्या गंभीर तक्रारी आणि पचनाच्या तक्रारीतून इतर आपले जे सिस्टम्स आहेत त्यांच्या तक्रारी चालू होतात. त्याच्यामध्ये हृदयविकारासारखा रोगसुद्धा होऊ शकतो. उदाहरणार्थ तुम्ही हृदयविकार कसा होतो तर दातांमध्ये जे इन्फेक्शन होतं ते इन्फेक्शन ब्लड थ्रू हा बऱ्याच वेळा हार्टमध्ये जाऊन हार्टमध्ये सुद्धा स्टॅफिलोकॉकल इन्फेक्शन हा हार्टच्या झडपांना झालेली आहे, अशा केसेस आहेत. तर त्याला रोमॅटिक व्हॉल्व्युलर हार्ट डिसीज किंवा स्टॅफिलोकॉकल इन्फेक्शन असे वेगळे नाव आहेत. दुसरी गोष्ट, असे बरेच आजार आहेत. कोलायटिससारखा आजार आहे, त्याच्यानंतर एंट्रायटिस आहे, असे बरेच आजार आहेत. काही वेळा ते इन्फेक्शन पॅरोटिड ग्लँडच्या जवळ असतं, त्याच्यामध्ये जातं, मग पॅरोट पॅरोटिड ग्लँडला इन्फेक्शन होतं. त्याच्यानंतर कानामध्ये ते इन्फेक्शन जाऊ शकतं, डोळ्यात जाऊ शकतं, नाकामध्ये जाऊ शकतं, मेंदूमध्ये जाऊ शकतं. असे बरेच आजार हे दातांचा आरोग्य नीट नसल्यामुळं आपल्याला होत असते. दाताचा मेंदूचा सुद्धा संबंध आहे. दात जर आपले काढायचे म्हणले तर मेंदूलासुद्धा त्याच्या कार्यप्रणालीवर त्याचा परिणाम होतो. दात हा थोडक्यात अस्थि धातू आहे आणि अस्थि धातू हा अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, दात हे खूप कठीण असा अवयव आहे आणि अतिशय स्पेशलाइज्ड ऑर्गन आहे. त्याच्यामुळे दाताचा आपण सेपरेट डॉक्टर ठेवलेला आहे. तर यासाठी दातांचं आरोग्य कसं जपायचं हे आपण आता पॉईंट वाईज बघूया की काय काय पॉईंट्स ह्याच्यामध्ये येत आहेत. सगळ्यात बघूया की दातांची जी ट्रीटमेंट आहे आता ती खूप कॉस्टली झालेली आहे. म्हणजे आपण डेंटिस्टकडे गेलो तर आपल्याला नंबर लावावा लागतो. दुसरी गोष्ट, आपल्याला पैसासुद्धा खर्च होतो. दाताचं वर कॅपिंग करायचं असेल किंवा कॅव्हिटी रिपेअर करायची असेल किंवा नवीन दात टाकायचा असेल किंवा बऱ्याच वेळा कृत्रिम दात बसवायचे असतील, बचाळी बसवायची असेल, असे हे खूप कॉस्टली झालेलं आहे आजकाल आणि हा काय मार्ग होऊ शकत नाही. जुन्या काळी लोकांचे दात शंभर शंभर वर्ष शेवटपर्यंत दात आहेत असे लोकांचे असायचे आणि आजकाल दाताच्या तक्रारी ही अगदी लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत सगळ्यांच्या आणि वृद्धांच्या तर आहेतच आहे. तर ह्या दातांच्या तक्रारी काय निर्माण व्हायला लागलेल्या आहेत, आपलं कुठं चुकतं आहे हे आपण थोडक्यात आता बघूया. आता दातांचं आरोग्य म्हटलं की लोकांना वाटतं ब्रश केलं म्हणजे झालं. तर ब्रश आपण टूथपेस्ट आणि ब्रश वापरतो, पण ब्रश कोणता वापरावा? तर ब्रशचे तीन प्रकार आहेत, तुम्हाला माहिती आहे, मीडियम, सॉफ्ट आणि हार्ड. तर आता ब्रश जो आहे तो तुम्ही एकदम हार्ड ब्रश वापरू नका, मीडियम आणि सॉफ्ट ब्रश वापरा. तुमच्या दातांच्या टाईपवर तुम्ही ठरवा. तुमचे दाता दात जर एकदम सेन्सिटिव्ह असतील, नाजूक असतील तर तुम्ही सॉफ्ट ब्रश वापरा. थोडेसे दातांचं त्याच्यावर टार जास्त जमा होत असेल तर तुम्ही मीडियम साईज वापरा. आणि हार्ड ब्रश एक तुम्ही ठेवा, तो कधीतरी आठवड्यातून एकदा तुम्ही वापरू शकता, जेणेकरून त्याच्यावरचं टार किंवा जे हे जे मैला साठतो तो तुम्हाला रिमूव्ह करता येईल. पचनसंस्था जर नीट असेल तर तुमच्या दातावर मैला अजिबात जमा होत नाही. पचनसंस्था बिघडल्यानंतरच दातामध्ये मैला जमा होतो. एक पॉईंट लक्षात ठेवा. ब्रश करताना लोक दोन वेळा ब्रश करतात, तर दोन वेळा ब्रश करू शकता, पण सॉफ्ट ब्रश वापरणं दोन वेळा जर करत असाल तर, आणि एक वेळा जर करत असाल तर मीडियम ब्रश वापरणं. दुसरी गोष्ट, तुम्ही दातांचं आरोग्य जर तुम्हाला शेवटपर्यंत टिकवायचं असेल, वृद्धापकाळापर्यंत दात नीट राहावे, आपल्याकडं डेंटिस्टला आपल्याकडं डेंटिस्टकडे जायला लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काहीही तुम्ही खाल्ल्यानंतर चूळ भरायची सवय लावा. तुम्ही काहीही खा, पटकन चूळ भरा. चूळ भरल्यानंतर काय होतं, तुमचे जे अन्नकण आहेत किंवा गोड पदार्थ खाल्ला तर ते तिथून रिमूव्ह होतो आणि त्याच्यामध्ये त्याच्यात बॅक्टेरिया ग्रोथ होत नाही आणि बॅक्टेरिया ग्रोथ झाल्यानंतर ते दात डिकेइंग दाताचं जे आहे ते होत नाही. तर दुसरी गोष्ट, रिपीटेडली सारखं सारखं खाणं हे पण बंद केलं पाहिजे. म्हणजे तासा तासाला तुम्ही काहीतरी खाताय, चघळताय, कुठं काहीतरी एखादा घरातला पदार्थ खाताय, जेवण पण टाईमवर तीन चार टाईम करताय आणि तासा तासाला सारखी खाण्याची सवय ती बंद केली पाहिजे. द दोन खाण्याच्या पदार्थामध्ये अंतर पाहिजे, तीन तास, चार तास, पाच तासाचं अंतर पाहिजे. कारण सारखं सारखं जर तुम्ही खात बसला तर तुमचं दात दाताचं आरोग्य हे खराब झालं म्हणून समजा. दुसरे गोड पदार्थ, पिठूळ पदार्थ हे दा सत रिपीटेडली सेवन त्याचं केलं तर ते दाताचं आरोग्य घालवतात. कॅल्शियम कॅल्शियम नुसतं दाताला आवश्यक असते असं नाही की फॉस्फरस, मॅग्नेशियम हे सुद्धा हे सुद्धा योग्य प्रमाणात आहारातून आपल्याला मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी बॅलन्स डाएट हे सुद्धा आपण घेतलं पाहिजे. दुसरं, पेस्ट कोणती वापरावी दाताच्या आरोग्याला, तर माझ्या तरी पाहण्यात आणि वापरण्यात जी जी पेस्ट आहे त्या ह्या दोन मला विश्वासार्ह वाटतात आणि हे दोन ब्रँड आहेत, अतिशय जुने ब्रँड आहेत, विश्वासार्ह कंपनी आहेत. ह्या विको टूथपेस्ट आहे ती अतिशय उत्तम आहे, आपण मी स्वतः तीच वापरतो. आणि मिसवाक म्हणून एक आहे, ती पण चांगली आहे. त्या दोन्ही कु पैकी कुठलीही किंवा तुम्हाला योग्य वाटेल तो हा जो ब्रँड आहे पेस्टचा हा उत्तम आहे आणि थोड्या हर्बल टे पेस्ट आहेत. दुसरी गोष्ट, हर्बलच्या नावाखाली बऱ्याच वेळा केमिकलच्याच पेस्ट दिले जातात, त्याच्यामध्ये एखादं प्लांट टाकलं जातं आणि वर आता एक पेस्ट अशी आहे तर त्याच्यामध्ये नाव वर हर्बल लिहिलं हर्बल लिहिलेलं आहे आणि आत त्याच्यामध्ये एकच प्लांट आहे, बाकी आठ दहा सगळे केमिकल्स आहेत. तर असं सुद्धा आयुर्वेदाच्या नावाखाली, हर्बलच्या नावाखाली फसवलं जातं. तर ते तुम्ही त्याच्यावर इन्ग्रेडियंट्स लिहिलेले असतात पेस्टवर, ते तुम्ही बारकाईने बघत जा की इन्ग्रेडियंट्स काय काय आहेत आणि ते इन्ग्रेडियंटचे केमिकलचे तुम्ही गुगलवर जाऊन तुमचे साईड इफेक्ट वगैरे तुम्ही वाचू शकता. शेवटी केमिकल्स हे त्या पेस्टमध्ये थोडे असतातच, कारण त्याच्याशिवाय फेस होत नाही आणि त्याच्याशिवाय दात हे वॉश होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, मुखदुर्गंधी वगैरे जे येतं तर ते सुद्धा कमी होण्यासाठी गरजेचं आहे. लवंगसुद्धा तु तुम्ही तोंडातमध्ये मध्ये आधी असं ठेवू शकता, जेणेकरून मुख दौर्गंध्यनाशक आहे लवंग. आणि ज्येष्ठमध तुम्ही चघळू शकता. लवंग आणि पान खाणंसुद्धा दाताच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. फक्त मुखदौर्गंध्य नष्ट होण्यासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलेलंच आहे पान खाणं. पानामध्ये फक्त पान साधं पाहिजे, म्हणजे कात, चुना, पान, सुपारी एवढंच त्याच्यामध्ये पाहिजे. हे आयुर्वेदिक द्रव्य आहेत सर्व आणि याचा उल्लेख अष्टांग हृदय ग्रंथामध्ये आहे. तांबूल सेवन जुन्याकडे केले जातं. फक्त पानाचा साईड इफेक्ट एवढाच होतो, पानाचं व्यसन लागत नाही किंवा पानामुळे कोणताही साईड इफेक्ट नाही. पानाचं जे आपण पान खातो, खाऊचं पान, त्याच्यामुळे पचनसंस्था स्ट्रॉंग होते, मुखदुर्गंधी नाश होतं, जंतू मारले जातात, आपल्याला चुन्याच्या मार्फत कॅल्शियम थोडं सप्लाय होतो. हे सगळं आयुर्वेदिकच प्लांट आहेत आणि चांगले आहेत. फक्त एक ड्रॉबॅक त्याचा एकच आहे की त्याच्यामुळं दातांना स्टेन, दात स्टेन होतात. पान रिपीटेडली जर तुम्ही खाल्लं तर दात हे पिवळे पडतात, स्टेन होतात. तर त्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा वगैरे असं पान, आठवड्यातून एकदा दोनदा असं साधं पान खाऊ शकता. जे वेगवेगळे प्रकार आत्ता निघाले आहेत ज्याच्यामध्ये गोड पदार्थ वगैरे टाकून खाल्ले जातात किंवा जे वेगळे नावं दिले, तर ते पान काही आयुर्वेदात सेवन सांगितलेलं नाही. आयुर्वेदामध्ये फक्त साधा पान सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फार फार तर सुपारी टाकू शका, बडीशेप टाकू शकता, बाकी काही टाकायचं एक्स्ट्रा नाही आहे. तर हा एक मुद्दा आहे ब्रशिंगचा. <clears throat> दुसरा मुद्दा आहे की ब्रशिंग करताना तुम्ही सकाळी पेस्ट वापरून ब्रशिंग करा उठल्या उठल्या, आणि संध्याकाळी तुम्ही त्रिफळा पावडर जी आहे, त्रिफळा पावडर तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. त्रिफळा पावडरनं तुम्ही दात घासायची सवय ठेवा. संध्याकाळी दात घासा त्रिफळा पावडरनं, किंवा मग सकाळीच तुम्ही पेस्ट लावून झाल्यानंतर बोटानं तुम्ही दात त्रिफळा चूर्णानं घासू शकता. यानं काय होतं, दात आवळून येतात, ती टीथ सेन्सिटिव्हिटी जी आहे ती कमी येते आणि दातां मुखशुद्धी होते आणि दातांमध्ये ब्लिडिंग होणे, तो तोंड येणे असले काही प्रकार होत नाही. आणि आता रिसर्च असा आहे की त्रिफळा चूर्ण हे माउथ कॅन्सरला सुद्धा प्रतिबंध म्हणून काम करतं, असं त्याचं रिसर्च आहे. तर त्रिफळा चूर्णानं तुम्ही दात घासायची सवय लावा. त्रिफळा चूर्ण अतिशय स्वस्त आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यांना तुम्ही दात घासू शकता, ब्रशनं घासू शकता, त्रिफळा चूर्ण हातावर घेऊन ब्रशनं लावू शकता किंवा मग बोटानंसुद्धा लावू शकता, किंवा सकाळी पेस्ट संध्याकाळी चूर्ण वापरू शकता. दुसरी गोष्ट, यानं तुमच्या दाताच्या आणि तोंडाच्या समस्या बहुतांशी नष्ट होतील. काही वाटलं तर तुम्ही डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करू शकता. उपचार घेताना शक्यतो दातांना सुद्धा तुम्ही आयुर्वेदिक उपचाराला प्राधान्य द्या. डेंटिस्टकडे जाऊन ते फक्त अँटीबायोटिक आणि पेन किलर याच्या पलीकडे काही देऊ शकत नाहीत आणि ते क्लिनिंग वगैरे करू शकतात किंवा खड्डा पडला असेल दातांना तर त्याच्यामध्ये चांदी भरणे, सिमेंट भरणे वगैरे जे उपचार आहेत ते तुम्ही करा. पण हे करत असताना तुमचं दात जर लाईफ वाढवायचं असेल दाताचं तर तुम्हाला आयुर्वेदिक उपचारांशिवाय पर्याय नाही. दुसरं, दाताचं दात जर तुमचे शिवशिवत असतील किंवा सेन्सिटिव्हिटी दातांची वाढली असेल तर दातांसाठी उत्तम त्याचं औषध आहे म्हणजे तिळाचं तेल. तिळाचं तेलची बॉटल तुमच्या बाथरूममध्ये पाहिजेच. तिळाचं तेल घेऊन तुम्ही दातांना मसाज करा आणि तिळाचं तेल लावून ठेवा दातांना एक तास, दोन तास, तीन तास, त्याने टीथ सेन्सिटिव्हिटी कमी येईल आणि दात हे आवळून येतात, दातांचं स्नेहन होतं आणि बोन डेन्सिटीसुद्धा तिळानं वाढत असते. तर तिळाचं तेल आणि त्रिफळा चूर्ण हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे, आयुर्वेदातलं सिम्पल मेडिसिन आहे. अजून इतर औषधं आहेत. दुसरी गोष्ट, हर्बल ज्या पावडर मिळतात त्याचे मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये कंटेंट काय टाकले आहेत, किती टाकले त्याच्यावर असते. वरचं जे इनॅमल आहे ते तुम्ही हेवी ब्रशिंग केलं आणि इनॅमल जर नष्ट झालं तर आपले दाताचं वरचं इनॅमल गेलं तर मग दातच नष्ट होतात आणि दात मग असे किडायला लागतात. त्याला ख इनेबल गेलं की मग आजचं खड्ड्याच पडायला लागतो आणि दात खराब होतात. तर हे लहान मुलांचे सुद्धा आजकाल खूप दात खराब झाले आहेत, चॉकलेट वगैरे खाऊन किंवा रिपीटेडली खाणं. तर हे तुम्ही टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, दात जर तुम्ही जा जपला नाही आत्ता ह्या वयात, तर उतार वयामध्ये त्याचं ते राहणारच नाही. तरुण वयातच दात जर तुमचे खराब झाले असतील तर उतार वयामध्ये दात राहणार नाही. त्यामुळे दाताचं आरोग्य तुम्ही जपा. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. याच्यावर विचार करा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा, त्याला उत्तरं दिली जाईल. धन्यवाद.